तुका आकाशा एवढा अनुरेणुया तुकडा आ अनुरेणुया
हातातले दीप, हातातले दीप सगळ्यांनी वर करा. जेवढे दीप आणला तेवढे सगळ्यांनी. वा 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 वा.
तुका
काकी, मंदिराकडचा लाईट बंद करा.
येऊन सांडियले कलेवर
मंदिराकडचा तिकडचा लाईट बंद करा. मंदिरातला लाईट बंद करा.
भव ब्रह्माचा आकार
हा क्षण मांगल्याचा, हा क्षण पावित्र्याचा, हा क्षण आनंदाचा.
अनुरेणुया तुकडा
दुर्गादेवी मंदिराच्या वास्तुशांती जीर्णोद्धार हा क्षणाचे साक्षीदार आपण होताना अतिशय भव्य दिव्य वातावरणात या दुर्गादेवीचा हा सोहळा आपण आपल्या डोळ्यांनी पाहतोय. खऱ्या अर्थानं नाईक परिवाराच्या वतीनं हा आविष्काराचा आनंद आपण साजरा करत आहोत.
सांडियली ती पोटी सांडियली ती पोटी दीप उजळवाटी दीप उधळवाटे
हातातले दीप उंच करा, उंच करा. हा हा हा, जेवढा वर जाईल तेवढा उंच करा. वा, या क्षणाचे आपण साक्षीदार होताना खरंच साक्षात दिवाळीचा सण साजरा व्हावा हा नाईक परिवाराच्या गल्लीमधला आनंद उत्सव आपण साजरा करताना पाहतोय.
तुकडा अनुरेणुया तुकडा
या क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतात. असत्याकडून सत्याकडं, अधर्माकडून धर्माकडं या क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार होतात.
आ तुका म्हणे आता
उंच करू दे, उंच होऊ दे, उंच होऊ दे. हा हा हा, वा वा वा.
तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उरलो उपकारा पुरता, अनुरेणुया तुकडा अनुरेणुया तुकडा.
हातातले दीप उंच करा. आकाश.
थांब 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 येते, थांब येते, थांब येते, थांब येते हो.
एकदा आवेश दिसू दे दुर्गा मातेचा, सगळ्यांच्या हातातले दीप उंचवू देत. हा क्षण मांगल्याचा आहे, हा क्षण पावित्र्याचा आहे, हा क्षण आनंदाचा आहे. कधीच या दुर्गा मातेच्या प्रांगणात नाईक परिवाराच्या गल्लीत न झालेला, न भूतो असणारा हा दीपोत्सव आपल्या दुर्गा मातेनं निश्चित पाहिला असेल. या क्षणाचे आपण साक्षीदार होतात. आपण सर्वांना विनंती आहे, हा आहे तसे दीप धरा, शस्त्र दीप दीप दे ओवायचे.
प्रकाशले प्रभा कैसे प्रकाशले प्रभा, उजळल्या दस दिशा, उजळल्या दस दिशा गगना आली शोभा. सहस्र दीपे दीप कैसे प्रकाशले प्रभा, कैसे प्रकाशले प्रभा, उजळल्या दस दिशा, उजळल्या दस दिशा गगना आली शोभा. माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या राम सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले तुझे मूर्ती पावया. पावलेसे तेज प्रभा झाली सेक, प्रभा झाली सेक, नित्य नवा आनंद, नित्य नवा आनंद ओ आले साथी मुख. आरती करता तेज प्रकाशले नयने, तेज प्रकाशले नयने, तेरे तेज मिनला, तेरे तेज मिनला एका एक जनार्दने. आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या राम सभागिया, चराचर मोहरले, चराचर मोहरले तुझे मूर्ती पावया. का
एकदा आता एकदा एक दीप माऊली करता, एक दीप तुकोबारायण करता, एक दीप दुर्गा माते करता आणि एक दीप या महाराष्ट्रात, या भारताच्या सीमेवरती काल ज्या सैनिकांनी एक आदर्श दाखवला आणि अनेक नक्षलवाद्यांचा खात्मा केला, त्या सैनिकांच्या करता एक दीप प्रज्वलित करूया आणि माऊली ज्ञानोबरायांचं भजन करूया.
हरे ज्ञानोबा
एकदा आता एकदा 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 उंच करा, एकदा उंच करा. हा
ज्ञानोबा
वा वा, सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
एकदा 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 उंच करा, एकदा उंच करा. झालं झालं, दोन मिनिटात झालं.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
एकदा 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 एकदा. हा हा
तुकाराम. माऊली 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 माऊली
हा हा हा, एकदा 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 एकदा. वा वा वा. एकदा एकदा.
माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली
माऊली माऊली माऊली माऊली.
माऊली माऊली. माऊली माऊली
एकदा हातातले दीप सगळे उंच होऊ देत, एकदा दीप होऊ द्या. हा, पुंडलिक
उंच करा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की, दुर्गा माता की, भारत माता की, दुर्गा माता की. धन्यवाद. लाईट चालू करा. एकमेकाला दीप लागतील याची खात्री घ्या. लाईट फक्त चालू करा. ओके. निंगापांना सगळ्याच भरून काढलास का? हा.
माझे माहेर भेटले, माझे माहेर,
माझे माहेर भेटले.
सजना,
डोळा देखिला सजन,
डोळा देखिला सजना,
डोळा देखिला सजन.
निवारीला भागसीन, निवारीला भागसीना.
निवारीला भागसीना, निवारीला भागसीना, निवारीला भागसीना, निवारीला भागसीना.
आ धन्य झालो आता.
आहा, धन्य झालो आता.
आ.